नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माणगावजवळ सेकंड होमकरिता किंवा कोकणी वाडीसाठी छोटा प्लॉट शोधत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही घेऊन येतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव शहरापासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर 19 गुंठ्याची जागा घेऊन आलो आहे. ही जागा रोड टच असून इथे पाण्याचा विचार केला तर या जागेला लागून कॅनॉल देखील आहे. तसेच इथे बोरवेल केल्यास या जागेला चांगले पाणी लागेल. आपल्या जागेजवळ फार्म हाऊस देखील आहेत. तसेच गावची वाडी वस्ती आपल्या जागेपासून मोजून 200 ते 300 मीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, जीवन आवश्यक वस्तू आपल्याला 5 मिनिटांच्या अंतरावर माणगाव शहरामध्ये उपलब्ध होतात. माणगाव मार्केटमधून आपल्या प्लॉटपर्यंत शेअरिंग रिक्षाने येता येते. माणगाव हे कोकणातील मोठे रेल्वे स्टेशन आहे. तसेच माणगावला बस डेपो आहे. आपल्या जागेपासून बस डेपो फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव रेल्वे स्टेशन मोजून 2.5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला शहरी ठिकाणी येणे जाणे सोपे होते. नव्याने तयार होत असलेला मुंबई गोवा हायवे या जागेपासून फक्त 200 मीटरवर आहे. तसेच माणगाव शहरातून आलेला मुंबई गोवा हायवे या जागेपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ही जागा क्लास 1 क्लिअर टायटल अशी ही जागा आहे. इलेक्ट्रिसिटीचे खांब जागेच्या बाजूलाच आहेत. तसेच मित्रांनो, पनवेल आणि पुणेहून या जागेपर्यंत येण्यासाठी 3 तास लागतात. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये साधारणतः 3 तासाच्या अंतरावर आणि खास करून माणगाव शहराजवळ सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेला प्लॉट शोधत असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, या जागेची मालकांना अपेक्षित किंमत आहे 1,80,000 प्रति गुंठा, किंचित नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करायची असल्यास Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण रायगड जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील म्हणजेच कोकणातील नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.